आपण पाहतात Muktidata News channel. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यवतमाळच्या वतीने जिल्ह्यातील पत्रकारांचा भव्य सत्कार रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी टिळक भवन, यवतमाळ येथे यवतमाळ जिल्ह्यातील पुरोगामी पत्रकारांचा भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर हे होते, तर प्रमुख पाहुणे माजी शिक्षण मंत्री माननीय वसंतरावजी पुरके सर हे होते. या कार्यक्रमाला विजय गायकवाड आणि प्राध्यापक अंकुश वाकोडे तथा पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी आपले विचार मांडले. या भव्य कार्यक्रमामध्ये धनंजय तांबेकर, भास्कर मेहरे, समीर मगरे, राजू चव्हाण, अशोक गोडंबे, रामेश्वर पुदरवार, डॉक्टर अरविंद बिस्वास, दिग्रस येथील पत्रकार गौतम तुपसुंदरे, पत्रकार संदेश तुपसुंदरे, कॉम्रेड PG Gawande यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अतिशय सुंदर असे आयोजन पद्माकर घायवान, विशालकुमार राऊत, अरुण देशमुख, अब्दुल रफिक, विलास कळसकर, जर्रार खान, अशोक उमरतकर, रामेश्वर पुद्दरवार, प्राध्यापक कैलास जाधव, राहुल ढळे, चंद्रमणी कवाडे, प्रदीप मेश्राम, राजू सोनोने, अनिल चौरे, बुद्धिझम तेलंगे, आनंद लक्षणे, रवी जयस्वाल, निखिल गिरी, धर्मराज गायकवाड, संगपाल खंडेराव, संजय निंदेकर, कैलास भगत यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी भोयर यांनी आपल्या बहारदार सूत्रसंचालनामध्ये केले. बघूया यामधील शिक्षणमंत्री, माजी शिक्षणमंत्री माननीय वसंतरावजी पुरके सर यांचे बहारदार व्याख्यान.
मात्र आमदारकी आणि शिक्षण मंत्रीपद सुद्धा मिळू शकते. न शिकलेल्या माणसाला शिक्षण मंत्री पद सुद्धा मिळू शकते. प्रश्न असा आहे की पत्रकारितेमध्ये कुशाग्र बुद्धीची माणसं पाहिजे, त्यांना प्रेझेन्स ऑफ माइंड सुद्धा असले पाहिजे, हस्ताक्षर सुद्धा सुंदर असलेले पाहिजे, त्याला छानपैकी नोट्स घेता आल्या पाहिजे. आणि पत्रकारिता ही जर माझ्या लोकशाहीची चौथी सत्ता असेल, एक आधारशिला असेल, चौथा स्तंभ असेल, तर माझ्या राज्यकर्त्यांनी अत्यंत सिरियसली हे घेतलं पाहिजे. मी डेप्युटी स्पीकर असताना मला सहज करता आलं असतं किंवा सूचित करता आलं असतं, किंबहुना एखाद्या पत्रकाराच्या मुलाचा अपघात होऊन जर मृत्यू झाला असेल तर त्याला किमान 1 लाख देता आले असते. किती देता आले असते? 1 लाख रुपये करता आले असते. आणि या साध्या साध्या मागण्यांसाठी मी तर म्हणतो तुम्ही तुमचं सुद्धा एखादं छानपैकी मंडळ असलं पाहिजे, तुमचा सुद्धा एखादा प्रतिनिधी तिथे. मी तर तुमची एक मागणी करा.
माझा सन्मान होतो तो एक पत्रकारितेचा सन्मान आहे, आपल्या सर्वांचा सन्मान आहे. पत्रकारितामध्ये आपल्या घराकडे बिलकुल दुर्लक्ष करावं लागते आणि अंकुश दादांनी किंवा गायकवाड सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या पत्रकारितेला पूर्ण झोकून दिल्यानंतर त्यांना 1000 स्क्वेअर फुटाची एखादी इटलाची जागा नसावी. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.